रत्नागिरी जिल्ह्यात 8 ग्रामपंचायतींचे मतदान शांततेत पार. रत्नागिरी जिल्ह्यात 11 ग्रामपंचायतींची पंचवार्षिक निवडणूक 24 मार्च रोजी घेतली जात असताना त्यामधील 3 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या असून 8 ग्रामपंचायतीसाठी मतदान झालं. याचा निकाल सोमवारी लागणार असून हे मतदान दुपारपर्यंत शांततेत पार पडलं. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली, खेड, चिपळूण आणि रत्नागिरी या 4 तालुक्यातील 11 ग्रामपंचायतींची निवडणूक जाहीर झाली होती. दापोली तालुक्यातील करंजाळी आणि सोंडेघर, खेडमधील सवणस खुर्दे, खोपी व सवणस, चिपळूण तालुक्यातील दोणावले आणि मार्गताम्हाणे आणि रत्नागिरी तालुक्यातील लाजूळ, रानपाट, कुवारबाव, पोमेंडी खुर्द या ग्रामपंचायतींची निवडणूक रविवारी घेण्यात आली. दुपारपर्यंत सर्वच ठिकाणी मतदान करण्यासाठी मतदारांनी रांगा लावल्या होत्या. यावेळी या सर्वच ग्रामपंचायतींमधील मतदान शांततेत होत असल्याचं सांगण्यात आलं. रत्नागिरी तालुक्यात होणाऱ्या 4 ग्रामपंचायतींची निवडणूक चुरशीची झाली असून सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त चांगल्या प्रकारे तैनात करण्यात आला होता. त्यामुळे ही निवडणूक दुपारपर्यंत शांततेत पार पडली. एकूणच 8 ग्रामपंचायतींवर कोणाचा झेंडा फडकणार याची चर्चा आता ग्रामपंचायतीच्या नाक्या नाक्यावर सुरू आहे. मात्र जो विकास करेल तो निश्चितच निवडून येईल यात शंका नाही.